लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये फॅशन क्षेत्रात एक नवा इतिहास रचला गेलाय. शिव the fashion अकॅडमीच्या वतीनं शहरात प्रथमच भव्य अशा इंटरनॅशनल फॅशन कार्निवलचं आयोजन करण्यात आले. या कार्निवलमध्ये अकॅडमीच्या विद्यार्थिनींनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे ड्रेस डिझाईन प्रत्यक्ष सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. या उपक्रमाचं मार्गदर्शन अकॅडमीच्या संचालिका आणि सुप्रसिद्ध फॅशन डिझायनर शिवानी कुमावत यांनी केलंय. यावेळी विद्यार्थिनींनी देखील प्रतिक्रिया दिल्यात.
नमस्कार नाशिककर, मी Shivani Kumawat, director of Shiv the Fashion Academy. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमच्याकडे क्रिसमस फॅशन शोचं आयोजन केलेलं होतं. यावेळेसची आमची थीम होती कार्निवाल. या कार्निवाल थीममध्ये माझ्या स्टुडंट्सने जे परेडला कॉस्ट्युम्स घालतात त्याप्रमाणे कॉस्ट्युम्स डिझाईन केलेले होते. स्वतः टेलरिंग, त्याच्यानंतर फॅब्रिक चूज करण्यापासून ते बनवण्यापर्यंतचं सगळं प्रॅक्टिकल जे काम आहे ते माझ्या स्टुडंटने ह्या शोमध्ये दाखवलं. यावेळेसची आमची विनर आहे गुलनाज अन्सारी, तिला ह्यावेळेस फर्स्ट प्राईज देण्यात आलं. आमच्याकडे fashion show, mill visit, exhibition असे सगळे ऍक्टिव्हिटी होतात ज्यातनं आम्ही सगळं स्टुडंटला प्रॅक्टिकल नॉलेज देतो. आपल्या तीन ब्रांचेस आहे, एक आहे गंगापूर रोड, नाशिक रोड आणि चान्सीला आपलं मेन कॉलेज आहे. आमच्याकडे टेलरिंग पासून फॅशन डिझायनिंग पर्यंत सगळ्या टाईपचे कोर्सेस होतात. तुम्हाला एकदा नक्की व्हिजिट करा, अवश्य भेट द्या. आताही आमच्याकडे ऍडमिशन ओपन आहे टेलरिंगसाठी आणि आमच्या कॉलेजमध्ये कुठल्याही प्रकारची वयोमर्यादा किंवा वयाची अट नाही. ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी आमच्याकडे ऍडमिशन ओपन आहे. Thank you.
नमस्ते, माझं नाव कुमावत भूमिका आणि मी शिव the fashion अकॅडमीमध्ये टू इयर डिप्लोमा करते. इथे मी मॅमची इन्स्टा I D बघून इथे ॲडमिशन घेतलं आहे. मॅमची प्रोफाईल पण खूप मस्त आहे. खूप भारी भारी आउटफिट बनवले होते मॅमनी, मोठे मोठे शो इव्हेंट अटेंड केले होते. तर मग माझ्या पॅरेंट्सनी पण मला इथे ॲडमिशन दिलं आणि इथं हॉस्टेल पण मॅमच प्रोव्हाइड करतात आणि इथं हॉस्टेलमध्ये सगळं मॅमकडनंच अवेलेबल होतं. आता मी आमची क्रिसमसची थीम होती कार्निवाल आणि तसं मी फक्त तीन महिने झाले मला इथे ॲडमिशन घेऊन आणि आता मी ह्या कामामध्ये एकदम प्रोफेशनल आहे. मला आता कसलीच भीती वाटत नाही. Thank you Shivani ma'am.
नमस्कार नाशिककरांनो, हा मी जो डिझाईन केलेला ड्रेस आहे तो मी डिझाईन करू शकले फक्त तर फक्त शिव the fashion अकॅडमीमुळे.
तर शिव the fashion academy या अकॅडमीमध्ये आपल्याला डिप्लोमा, डिग्री आणि भरपूर काही कोर्सेस करायला मिळतात. त्यात मी टू इयर्स डिप्लोमा केला आहे. त्यामुळे मी गारमेंट कन गारमेंट कन्स्ट्रक्शन, इलस्ट्रेशन्स आणि फॅशन डिझायनिंगचे भरपूर काही पार्ट शिकू शकले.
हॅलो, माझं नाव प्रतिमा वायकोळे आणि मी शिव the fashion academy यांची स्टुडंट आहे. आमचं क्रिसमसचं कार्निवल थीम हे एक फॅशन शो होता. त्यामध्ये आम्हाला शिवानी मॅमने खूप सपोर्ट दिला आणि आमची थीम पण एक वेगळी होती. त्यामध्ये आम्ही पण खूप मेहनत केली आणि thanks a lot Shivani ma'am, thank you.
Hello, मैं गुलनाज अंसारी, मैं शिव the fashion academy की स्टूडेंट हूँ. अभी क्रिसमस का फैशन शो में कार्निवाल थीम था, उस हिसाब से ये ड्रेस बनाया गया था. मैम, शिवानी मैम ने बहुत हेल्प की है. मैं आज बहुत खुश हूँ फर्स्ट प्राइज पाके. शिव the fashion academy K लिए thank you.
Hi, me Samruddhi. Shiv the fashion अकॅडमीमध्ये आज क्रिसमसचा कार्निवल लुक होता. त्यामध्ये सनंदाज मेकओव्हर टीम टीमनी माझा मेकअप खूप सुंदर केला. मला अतिशय खूप आवडला आहे. Thank you so much ma'am आणि फुल टीम त्यांची.
Hello, my name is Deepali. Me Shiv the fashion अकॅडमीमध्ये शिकते. मी नाशिक रोड ब्रांचला आहे. आम्हाला गायडन्ससाठी शिवानी मॅम आणि वर्षा मॅम आहे. माझा क्ला जो कॉलेज जॉईन करून मला एकच महिना झाला आणि हा ड्रेस स्टिच केलेला आहे. आम्हाला वर्षा मॅम प्रॉपर म्हणजे मशीन्स शिक मशीन चालवण्यापासनं ते थ्रेड वगैरेच्या नॉलेज, स्टिच कशी, चार नंबरची स्टिच, पाच नंबरची स्टिच, कुठला कट, आव कट वगैरे मॅम व्यवस्थित समजावून सांगतात. तसं शिवानी मॅमनी आम्हाला ड्रॉइंगचे, स्केचिंगचे लेक्चर्स असतात, ते आम्हाला समजावून सांगतात. व्यवस्थित आमच्याकडनं ड्रॉ करून घेतात. त्यांना नीट अँड क्लीन काम आवडतं. बाकी आमच्या अकॅडमी एकदम बेस्ट आहे. सर्वांनी व्हिजिट करा. Thank you.
Fashion designing सोबतच प्रोफेशनल फॅशन डिझायनर म्हणून व्यवसाय कसा उभारायचा याचंही सविस्तर मार्गदर्शन विद्यार्थिनींना देण्यात आलं. शिव the fashion अकॅडमीच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या ड्रेस डिझाईन्समध्ये आंतरराष्ट्रीय फॅशन ट्रेंड्सचे दर्शन घडलंय. नाशिकमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा इंटरनॅशनल फॅशन कार्निव्हल आयोजित करण्यात आला असून त्याला फॅशन क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. अकॅडमीच्या संचालिका शिवानी कुमावत यांनी विद्यार्थिनींना फक्त डिझायनिंग पुरतेच नाही तर फॅशन इंडस्ट्रीमध्ये यशस्वी उद्योजक कसे व्हावे याबाबत मार्गदर्शन केलं आहे. प्रशस्त कॉलेज इमारत, बाहेरगावच्या विद्यार्थिनींसाठी निवासाची सोय, स्वादिष्ट जेवण आणि सर्वोत्तम शिक्षण ही शिव the fashion अकॅडमीची खास वैशिष्ट्ये आहेत. शिवानी कुमावत यांनी नाशिकमध्ये फॅशन डिझाईनचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर अमेरिकेत विशेष फॅशन कोर्स करून आंतरराष्ट्रीय अनुभव प्राप्त केला आहे. दोन हजार सात साली एका छोट्या उपक्रमातून सुरू झालेली ही अकॅडमी आज नाशिकमधील नामांकित फॅशन डिझाईन कॉलेज म्हणून ओळखली जाते आहे. डिझायनर, स्टायलिस्ट किंवा फॅशन उद्योजक बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अकॅडमी प्रेरणास्थान ठरते आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.